करण्यासाठी आहे, आपल्याला भीती घालण्यासाठी निश्चितपणे नाहीये. पण जी परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे, संशोधनातून जे समोर येत आहे, अभ्यासातून जे समोर येत आहे ते तुमच्या पुढे मांडण्याचा आणि त्याच्यातून सावध करण्याचा हा प्रयत्न आहे. आपण याविषयी सविस्तरपणे बोलणार आहोत. सुरुवातीला नागपूरला जाऊया. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत.
हा
तुषार, नागपुरातला कोरोनाचा उद्रेक आपण सगळा पाहिला, पण या उद्रेकाच्या आकडेवारीतून जे समोर आलंय की लहान मुलं सुद्धा आता या कोरोनाची शिकार होत आहेत, कोरोना त्यांच्यावरती हल्ला करतोय आणि अनेकांना बाधित करतोय. काय नेमकं याच्या मागचं कारण सांगितलं जातंय, असं का होतंय आणि किती लोक, किती मुलं आतापर्यंत बाधित झाली आहेत?
विलास, जर का आपण संपूर्ण आकडेवारी जर का बघितलं, एक वर्षात नागपूरमध्ये साधारण 2,96,000 लोकांना कोरोनाची लागण झाली. त्यामध्ये जर का एकट्या नागपूर शहरामध्ये 10 वर्षाच्या खालच्या मुलांचा जर का विचार करायचा झाला तर त्यांचा आकडा साधारण 10,800 आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की यामध्ये एक आहे की पहिल्या लाटेत जर का तुम्ही आकडा बघितला तर तो साधारण फक्त 4,144 10 वर्षाखालच्या मुलांना कोरोनाची लागण झाली. पण दुसरी लाट म्हणजे जर का आपण जानेवारीपासून तर एप्रिलमध्ये मागच्या 4 महिन्यात जरी बघितलं, 4 महिन्यामध्ये 6,679 मुलांना कोरोनाची लागण झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की मागच्या 2 महिन्यामध्ये म्हणजे मार्च आणि एप्रिल महिन्यातला जर का जो आकडा बघितला तर 6,016 आहे. म्हणजे 2 महिन्यामध्ये किती झपाट्याने लहान मुलांना कोरोनाची लागण झाली.
हा,
याचं प्रमुख जे कारण पाहायला मिळतं ते म्हणजे हे दिसतं की साधारण आपण नोव्हेंबरपासून ना नागपूरमध्ये जे कोरोना रुग्ण होते त्यांना होम क्वारंटाईनची फॅसिलिटी उपलब्ध करून दिली होती आणि तेव्हापासूनच हा ग्राफ वाढताना दिसत आहे.
हो हो,
होम क्वारंटाईनमध्ये जे लोक राहत होते त्यांना जे नियम लावून दिले होते त्या नियमाचं नीट पालन होताना दिसत नव्हतं.
बर बर,
त्यामुळे अनेक छोटे मुलं त्यांच्या रूममध्ये येणं किंवा कॉमन टॉयलेट बाथरूम वापरणं या कारणामुळे देखील ते कुटुंबातल्या इतर सदस्यांना कोरोनाची लागण झाली. त्याच छोट्या मुलं देखील तितकेच बळी ठरलेले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की आता जे मागच्या 2 महिन्याचे आकडे जर बघितले तर कुठेतरी जो स्ट्रेन आहे त्या जो डबल म्युटंट आहे त्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे.
हा
त्यामुळे त्यांची जी लागण क्षमता आहे ती देखील खूप जास्त आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की छोटे मुलं जर का बघितलं तर आपण यांचं बऱ्यापैकी वॅक्सिनेशन झालेलं असतं, त्यांची रोगप्रतिकारशक्ती ही चांगली असते.
हा
असं असताना देखील जो डबल म्युटंट स्ट्रेन आहे तो त्यांना त्यांची जी रोग प्रतिकारशक्ती आहे त्याला चकवा देऊन त्यांच्यावर कोरोना हे अटॅक करतो. त्यामुळे जे जाणकार असं म्हणतात की कुठेतरी कोरोनाचा जो बदलता स्ट्रेन हे देखील एक कारण आहे.
हा,
महत्त्वाची गोष्ट की होम क्वारंटाईन फॅसिलिटीमध्ये.
निश्चितच. आणि याचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे तुषार, पण तुमच्याकडून आकडेवारी जी आलेली आहे ते निश्चितपणे